तर गुड मॉर्निंग मित्रांनो, सगळ्यांना माझ्याकडनं शुभ सकाळ. तर ह्यो असा दुसरो दिवस. काल झाली हळद आणि हळदीनंतर काल
हळदीनंतर धोका लागला.
काल बबलू बिबलू इकडे झोपले, बबलू आणि बाळू, बाकीचे पोरगे सगळे गेले. तर आता काय, आता जरा जाता खाली काहीतरी नाश्ता करूसाठी. नाश्ता या घराकडे असता पण आमका तिकडे ना खावचा नाही, बाहेर इलो आम्ही खाली बिल्डिंगच्या. खंय ना तर बघूया. हे बघा बाळो नावाला होता.
अरे पडला.
का आला हा आपला भाऊ भाचा बाटी बघ. हा
क्या बोलना चाहते हो?
क्या है, जाओ भाड में जाओ.
अरे
काय रे गजनी मध्ये मध्ये येत आहे. मस्तपैकी काहीतरी लिंबू सरबत.
लिंबू सरबत तर नाही काय होणार नाही रे.
अरे चांग चांग.
भेंडीची भेंडीची भाजी आहे.
तर काय आहे हा
भेंडीची.
बाळ्या आहे, संकल्प आहे, भाऊ आहे आणि आपले भाऊजी आहे. इकडे बबलू आहे, हा पण आहे डबलू. तर आता बघूया काय नाश्ता घेता.
हा, तीन अं, हा तीन स्पेशल किमा, तीन साधा किमा और छोटा कोल्ड्रिंक दे ना वो वाला. हाँ.
हा होय.
हाँ, हे सब चपाती ना, चपा पाव.
चपातीच घेऊया.
चपाती.
पती घे,
पाहुणे डोक्याची वाट लागा. पाहुणे
मोठ्यात घे ना डायरेक्ट. मग घे
मोठा बडावाला दो ना.
अं, दे, चार पाच दे.
अरे यार हा नको पाव.
चार पाच.
चंपा आता चंपा.
नाही, इथं इथं नाही भेटत.
आम्ही चंपा बरा कॅम्पा.
इथं बिग कोलाच भेटत.
बाळा तो फोन स्विच ऑफ म्हणजे कामावर गेलो ना वाटतं.
हे आलेला आहे स्पेशल खिमा.
हे ना पुढे
बकऱ्याचा घेतलास
सकाळी उठला,
होय
कसा?
मारला उतारलो.
खा, पण आपल्या बकरा दाखवायचा.
तीन गाडी
कधीपासून कधीपासून?
मम मम.
बबलू बबलू संपत ठीक आहे. बोलतोय अशी
ए नको,
तर चला, आलेला असा बकऱ्याचा खिमा, चपाती
माझं खाडं थोडी होणार हा.
देऊया उडवून,
माझं होणार पंची.
खाऊया पटपट पटपट.
हा
चालू
चालू चालू
किती वाजता पोहोचलास?
घुमवता.
ते ठेवा नाही आता खा.
अच्छा, हमको सिखा रिया है।
याची तंगडी फास्ट हा.
भूक ना लागल्या, भूक ना लागली.
हे बघ खातो बघ.
इकडे इकडे या.
घे.
चांगले फास्ट ना तुम्ही. अबे शमने तापन दिले इकडे.
ए बसनळ्या ठेव की पटपट.
काय?
एक दोन.
धावते का धावते. अरे अरे बाळ्या
घरी
नाही, ते बघ ते दुसरीकडे नेतात काहीतरी.
ते तिथं नाही, इथं बसायला जागा नाही ना.
काय यार तू बाई,
अरे बारशी चाय पिण्यात
इथं बसायला जागा आहे.
आपण इकडच्या हॉटेलमध्ये घे ना, तू देतस तर.
मगाशी माईन पण आमका दिला नव्हता.
हा मग तिका बोलले मी. काय चाय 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 चायची मजा घेऊया मस्तपैकी. पाणी कम, पाणी कम चाय.
पाणी कम चाय ब्लॉग मध्ये म्हणजे तू टाक व्यवस्थित. पाणी कम चाय.
हे कसा ता बाळ्या बाळ्या कसा
काजूच्या बात आपण
हे दादा कसा काजीत कसा काय
वो तो भारी रहता है, वो तो छोटा क्या बड़ा है.
आपला बुद्धविहार हा इथे ती मीटिंग होत आमची. तर दोन तारीखची मीटिंग आहे ना, इथेच होणार आहे.
हा दोन तारीखची मीटिंग इकडे.
हा.
दोन तारीखची मीटिंग इथेच होणार आहे. म्हणजे वरची बावकी, खालची बावकी.
अरे हा, आपल्या विद्यावर आहे. लॉक केलेला आता. आता आपल्या आतमध्ये जाऊ भेटला.
दोन तारीखची मीटिंग इकडेच होणार आहे. वरची बावकी, खालची बावकी.
गोपाळ कृष्ण महाराज की. पॅक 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 बदक पळाला, कोणाच्या घरी गेला, दारू पिऊन आला कंटाळा, बियर पाहिजे मला. ऐ, पॅक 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 बदक पळाला, कोणाच्या घरी गेला, दारू पिऊन आला कंटाळा, बियर पाहिजे मला, मला मेवणी पाहिजे, मला मेवणी पाहिजे, कॉलेज शिकणारी, मला मेवणी पाहिजे, मला मेवणी पाहिजे, कॉलेज शिकणारी राजा मला. हौशी कलाकार, cricket चे दिवाने. बॅट दाखव. तर अं, वाजले असतं दुपारचे मित्रांनो दीड आणि आम्ही चाललो खेळू. बाळ्यांना पैज लावल्या ना, षटकार काहीतरी मारायचो. बाळ्या एक षटकार ना साबलात, साबलात एक षटकार मारायचो.
फुटलेल्या बॅटरी.
दोनशे. ह्या तुटली या बॅट, डबल टेनिसची जा आणि बॉल काहीतरी डबली या रबरी या. तर बाळो बोलता एक षटकार मारायचो सहा बॉलमध्ये आणि मग जर मारलंय तर तो मग दोनशे रुपये देणार. तुम्ही बोलला चल भाई लगेच. म्हटलं आता बघूया खाया तो.
आणि एवढा नाही मोठा, आम्ही छोटा केला ग्राउंड.
ए ह्यो डक डायरेक्ट डक ना.
जाताना बाराची शाळा असते. हाय गाईस, तर आम्ही आलो आहे laal maidan म्युन्सिपाल्टीच्या गार्डन मध्ये, म्हणजे की मैदान मध्ये खेळायला.
पण तू आता एवढा किती वेळा कितीला पाहिजे होता? सहावीला पाहिजे होता. अरे मोठा आहे तो बघ.
तर पाहूया, हा दादा इकडे दाखवा.
छोटा कोणी चौथीला आहे तू आता.
हा दा, दादा आणि हा दादा
मग तो तुझ्या जेवढा आहे तू.
हा, असं ठीक आहे.
षटकार मारणार आहे. या हा दादा सहा बॉल टाकणार आहे आणि हा सहा सहा बॉल मध्ये सहा सिक्स मारले,
अबे तो शाळेत जायचं नाही. नाही.
सहा सिक्स ना एकच.
एकच सिक्स मारलं तर हा दादा त्याला एक.
तर बघू शकतात मित्रांनो मैदान. कुठची डी- कुठची झाली टुर्नामेंट इकडे?
agripada तिथे वर
Agripada premier league.
agripada प्रीमियर लीग इकडे झाली.
वाचू शकतात agripada प्रीमियर लीग.
आणि mumbai ची ग्राउंड तुमका माहीतच असतील, एकदम छोटी चाळीस मीटर पन्नास मीटरची बाउंड्री. आता ही किती आहे तिकडे समोर जर त्या पत्र्याच्या पलीकडे गेलो डायरेक्ट तर षटकार काहीतरी असा काहीतरी विषय आहे. आता हे तुम्ही साईडला बघू शकता, इकडे अंडरम मॅचेस होऊ शकतात. आणि हे बघा आत्ताच झालेली ती, मग आता बोलल्याप्रमाणे बबलू बोलला तो लीग झाली ती, तर त्याचाच बॅनर आहे बघा, agripada प्रीमियर लीग दोन हजार पंचवीस.
पोरं होतात. पहिला टाइम स्पीड, दुसरं
किती होईल?
अखिल भारतीय सेना.
चल जा, चल तू जा, तू हे घे.
स्टंप नाही टाका आम्ही व्हिडिओ,
हा तिकड ना करू.
चांगली व्हिडिओ बनवू ना.
कसा वाटतं
आणि हा दादा चालला आहे.
ह्या लाव.
आणि हे बघा आमचा ग्रुप आणि हा मी आणि हा बघा माझा भाऊ, माझा भाऊ आलाय.
ह्यो भारी आहे रे.
आणि या दादाकडे आले कॅच.
बाबू तुझा मोमोज.
राईट राईट.
माझ्या होय लागन बॉल चढ पडलो.
आणि या दादाला काय झालंय बघा,
ब्लर करून टाकू त्याला. अरे आब बॉट फुटलाय सा ए
बघा बघा
या दादाचा बोट.
बघ
षटकार मारूच्या आधी बॉट बॉट चिमटला या बॅट मध्ये कुठे काही.
रक्तही निघता.
चला आता हा दादा भडकला आहे मुन्ना दादा.
वाईट बीट टाकून माका
गेलो नाही रे.
चौका.
काय काय
आई दे थरथऱ्या, आई दे सोड.
खय खय बघ.
अरे खय लावलंस बाळ्या, अरे खय लावलंस,
अरे बरोबर तू.
आय
खय लावलंस.
पाण्याने धू.
हो मेला हे माझे डार्लिंग पाणी बिनी बँडेज बिंडेज घेऊन येलो माझा भाव.
अरे मेला त्याका दे. हा हा ठीक आहे.
पाठी होतो मुन्ना, असं हो ना तू माझ्याकडे सरळ.
हे वरती बघ ना आकाश. अबे शमन्या
बस बस
अंड्रम अंड्रम काय
हा कोण आहे रे? कोणाचं पागल आहे तो.
घेऊन ये दादा.
देणार.
वा,
तू आता व्हिडिओ.
ब्लॉग चालू आहे.
ऐक ना,
अरे ये
अच्छा ये तुझी मम्मी आहे ती.
हो, मोठी मम्मी.
तुमची मम्मी म्हणजे काकाची.
आणि जेवणा काय डाळ भात
मटरची भाजी
मटर आहे ना तो, हा मटर बटाटा. इकडे आपला भाऊ आकाश आणि संजू म्हणजे वहिनी हा इकडे बसले.
हे नाही जवळ.
बाळ्या बसलो आहे बघा इकडे बघा तामन करा नु बघा बाळ्या. क्रांतीताई इकडे बसले.
तुका लोणचं आहे? हा दे ना.
इथे चिल्लर पार्टी मध्ये इथे नवरी बघू शकतात तुम्ही चिल्लर पार्टी मध्ये. अरे यार
पे
वहिनी साहेब बघतायत.
थोडं थोडं स्माईल.
काय या का होता?
अरे कहना क्या चाहते हो?
पण ते रात्रीचे व्हिडिओ तुका पाठवू ना ब्लॉगसाठी.
पोटभर जेवूया,
रात्रीचे कुठे, सकाळचे ते.
पोटभर जेवूया, नंतर भेटूया आपण सगळे मस्तपैकी.
नाही नाही, रात्रीचे पण होते, रात्रीचे पण होते, तो डिस्पार होते वरती आपण म्हणजे खेळत होतो ना तो तो पण होतो.
जेवून घेतो आता, नंतर भेटूया.
ते कोणी केला, मी नाही करू व्हिडिओ.
अरे मी केले होते
कसली
बघू बघू भेटतं काय.
खेळताना रे, खेळताना म्हणजे एन्जॉयमेंट थोडीशी.
ठीक आहे
मतलबी
शेव.
सुमित हो दादा,
मतलबी.
तुका कोण हो? चालू आहे चालू आहे चालू आहे चालू आहे ना?
परत परत.
थांबा थांबा, हे दोनच मिनिट. तुका कोण हो, सुमित का सुजित? सुजित सुजित तुझ्या वर्ग मित्र आहे.
तुम्हाला भरून त्याला
एका शाळेत तुम्ही तळे बाजारला शिकलात, एका वर्गात.
बरोबर आहे.
हा एका वर्गात.
आवजीचं मार तू खात होतो, आवजीचं मार तू खात होतो, ह्यो आपलं मध्ये आपलं बघायचं
मी मार खायच होते म्हणजे मी अंटर पहिल्यापासूनच सगळ्यांना उडायचो मी.
हे माहिती आहे.
अरे गरम किती होतं रे.
पण ह्यो तुझा वर्ग मित्र बघ, तुझ्या हातचो हात खात नाही, पण मी
हे डाळ दे ना, काय बसले टेबलवर, डाळ दे.
अरे माझा जेवून झाला.
पण मी खालोय बघ.
त्याच्यात नाही, ह्याच्यात आहे.
काय बघा बघा, हे खालान रे खालान रे.
अबे घालन भाई.
आता घालाय त्यांनी.
किचकटिंग किचकटिंग किचक किचकटिंग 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 किचकटिंग.
हे बघ बाबा, गादा घाण करतो. ये बनाना किसको?
अरे यार अरे उद्या आई येत नाही.
तर आता मस्तपैकी जेवण बिवून झाला आणि आता आम्ही चाललो खेळू अंड्रम. काय झाला? काय रे?
ओठाला लागलाय रे, लाग लागलाय.
नाही एवढा नाही लागलं लागलं.
तू गोवा थूक आधी तोंडातला.
नाही, काय नाही, तोंडात काय नाही.
काय नाही ना इगर.
इगर.
या मोबाईल कोणाचा आहे? चल ओटालाच लागला, काय नाही.
मोठा लागला रे, दात लागला थोडासा, बाकी काय नाही.
हो जो मोबाईल. सॉरी तू, अरे तू बस, तू बस.
नाही, असं काय नाही. अरे विषय काय नाही.
बस ना तू तोपर्यंत.
बॉल बसला बाळ्याच्या तोंडावरती.
हे नाही रे, पाठी जा, पाठी उभा राहा.
बस काय, बस झाला, झाला ओके.
चल. जास्त लागला रे ते मोठा.
हे तर हे तर पाणी घे, पाणी घे.
नाही जोर थोडीशी सर्प चावला तसं.
दात लागलो रे.
पाणी पाणी पी.
हा हे बघ पाणी घे. काय कंटेंट भेटला की काय? तू काय करतोय?
सगळ्यांनाच व्हिडिओ.
दणक्यात. चुमार चुमार.
ओके ओके बाळ्या, okay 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 okay.
अरे भाव पाणी आणलं.
नको नको नको, ओके आहे ना?
अरे केमलो चल ना.
हा मग थंड पाणी पी, थंड पाणी पी.
पियालो. थंड पाणी पिये. अरे पियालो आता भाऊ. चोली.
अरे
ओके बाळ्या, ओके.
दात लागलो रे थोडस.
आणि हे तुझे ओठ पहिले फाटलेत ना थंडीमुळे.
आई झाली चालू होता, मजा आली.
आईचा
चल काय नाही, चल.
शूट चालू होता.
ते सोड, जाऊ दे.
ठीक आहे चल.
तुला काय जे भेटलं ते खाल्लं.
आता काय त्याला उघडं व्हायचं.
दिखाव हँडसअप.
बगले में शर्ट फाटा.
शर्ट फाटला cricket खेळताना. तर आता टेलरकडे गेला. आता टेलर खाया.
टेलर काय
ओ टेलर मुन्ना भाई, याचं नाव काय का?
किरकर आजोळ सामान्य आजोळ.
हा सामान्य आजोळ आहे याचं. आमच्या शेजारीच आहे आपण, मामाच्या घराच्या बाजूलाच.